N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार येथे विश्व आदिवासी दिवसाचा जल्लोष, पारंपरिक रंगात उत्सव रंगला. कुढावद येथे आदिवासी गौरव दिन उत्साहात. कुकडेल येथे विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी. उजळोत येथे बिरसा मुंडा जयंती जल्लोषात, शबरी माता संघटनेतर्फे मिरवणूक. ए आय जी कंपनीचे उपाध्यक्ष dondaiच्यात विद्यार्थ्यांसमोर रोबोटिक्सवर गेस्ट लेक्चर सत्र उत्साहात. आता सविस्तर बातम्या. आदिवासी समाजाच्या परंपरा, संस्कृती आणि गौरवशाली इतिहासाचा वारसा जपण्यासाठी दरवर्षी नऊ ऑगस्टला साजरा केला जाणारा विश्व आदिवासी दिवस यंदाही नंदुरबार शहरात उत्साहात पार पडला. सकाळपासूनच शहरातील प्रमुख मार्गांवर पारंपरिक वेशभूषेत ढोल, मांजरे, बासरीच्या सुरावटींनी जल्लोषमय मिरवणुका काढण्यात आल्या. महिलांनी पारंपरिक नृत्य सादर केले तर युवकांनी सांस्कृतिक गीतांद्वारे आदिवासी वारसा उलगडला. या कार्यक्रमात समाजातील मान्यवर, विद्यार्थी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यक्रमादरम्यान आदिवासी महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. Bureau report, N D T news. सात ऑगस्ट रोजी कुढावद येथे आदिवासी गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक ढोल मांडा, बासरीचे मधुर स्वर आणि विविध आदिवासी साहित्य प्रदर्शनामुळे परिसर सांस्कृतिक रंगात न्हावून निघाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून धरतीवंदन गीत सादर करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून आदिवासी परंपरेची झलक अनुभवायला मिळाली.
पासून तर बारा तारखेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या दिवशी त्या ठिकाणी हा अ, भगवान बिरसा मुंडांचा जयंतीचा उत्सव त्या ठिकाणी साजरा होतोय. अतिशय आनंद होतोय की आमच्या अ, लहान मुली असतील, मुलं असतील, संपूर्ण समाजातील लहान मोठ्यापासून तर ज्येष्ठांपर्यंत सर्व उत्साह त्या ठिकाणी साजरा करतायत. येणाऱ्या पिढीला देखील आमच्या संपूर्ण भारतातल्या आदिवासींना ज्यांनी भगवान बिरसा मुंडांनी जल, जंगल, जमीन ह्याचे आपण मालक आहोत शिकवण देणारे त्यांचा हा जयंतीचा दिवस आहे. त्यांचं योगदान, त्यांनी दिलेले जे काय समाजासाठी अ, शहीद म्हणून ते झाले त्या ठिकाणी आणि समाजाला कुठंतरी चांगलं चांगलं त्या ठिकाणी शिकवण देऊन ते या ठिकाणी गेले. समाजाला एकत्रित, संपूर्ण भारतातील समाजाला एकत्रित करण्याचं कार्य केलं. अशा भगवान बिरसा मुंडांच्या त्या ठिकाणी स्मृती मनापासून अभि अभिवादन करतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा उत्साह अजून मोठ्याने साजरा करावा सर्व माझ्या आदिवासी बांधवांना विनंती करतो.
Bureau report, N D T news. Nishad high school व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स तसेच एस झेड प्रायमरी स्कूल येथे महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. हा उपक्रम ग्रामीण रुग्णालय shahada व स्मिथ हॉस्पिटल nandurbar यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. तपासणी दरम्यान डॉक्टर जितेंद्र भंडारी, डॉक्टर चेतना चौधरी तसेच स्मिथ हॉस्पिटलचे डॉक्टर नेहा बच्छाव, डॉक्टर निखिल अहिरे, भरत पटेल आणि आरोग्य टीम उपस्थित होती. इयत्ता तिसरी ते बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांची तपासणी झाली. किरकोळ आजार असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्वरित औषधोपचार देण्यात आले. शाळेचे पर्यवेक्षक अन्सारी आसिफ आणि क्रीडा प्रमुख शेख नफीस यांनी मुख्याध्यापक अन्सारी अक्रम यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे नियोजन केले. सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या सहकार्यामुळे उपक्रम यशस्वी पार पडला. Bureau report, N D T news. जागतिक आदिवासी दिन आणि बिरसा मुंडा जयंतीनिमित्त उजळोद येथे जल्लोषमय कार्यक्रम पार पडला. शबरी माता संघटनेतर्फे गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात भगवान बिरसा मुंडा व शबरी माता प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. भंडाऱ्याच्या कार्यक्रमासह विविध सांस्कृतिक उपक्रमांनी वातावरण रंगतदार झाले. हजारोंच्या संख्येने गावकरी उपस्थित राहून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. Bureau report, N D T news. Shri Jaykumar Rawal institute of technology Dondaicha येथे आयोजित गेस्ट लेक्चर सत्रात अमेरिकेतील आघाडीची कंपनी अमेरिकन इंटरनॅशनल ग्रुपमध्ये व्हाईस प्रेसिडेंट म्हणून कार्यरत असलेले उमाकांत सखाराम पाटील यांनी विद्यार्थ्यांना रोबोटिक्स आणि प्रोग्रामिंग यावरील सखोल मार्गदर्शन दिले. या सत्रात त्यांनी जागतिक पातळीवरील तंत्रज्ञानातील प्रगती, रोबोटिक्सचे भवितव्य तसेच प्रोग्रामिंग स्किलच्या सहाय्याने विद्यार्थ्यांना मिळू शकणाऱ्या करिअरच्या संधी यावर माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी विचार मांडले. यावेळी त्यांचा मुलगा दुर्वाक पाटील, जो सध्या south Windsor city U S A येथील दहावीमध्ये शिक्षण घेत आहे, यानेही सहभाग घेतला. त्याने स्वतः तयार केलेल्या रोबोटद्वारे प्रोग्रामिंगचे प्रात्यक्षिक सादर करत विद्यार्थ्यांचे विशेष लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमास अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी एम पटेल, तंत्रनिकेतनचे प्राचार्य एम डी पाटील व उपप्राचार्य बी डी गिरासे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. Bureau report, N D T news.